सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाडा वाशेरे हा जिल्हा परिषद गट अनुसूचित जमातींसाठी राखीव झाल्याने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या आरक्षणामुळे या गटातून निवडणूक लढवणाऱ्या अनेक मातब्बर नेत्यांचा हिरमोड झाला असून नवीन इच्छुकांच्या प्रवेशाने गटातील राजकीय समीकरणे बदलत चालली आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत अपेक्षित असल्याने इच्छुकांची भाऊगर्दी उसळली आहे. या गटात 15 वर्ष वर्चस्व राखलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण चांभारे, माजी सदस्य अतुल देशमुख, खेड पंचायत समितीचे माजी सभापती भगवान पोखरकर, सुरेश शिंदे, पश्चिम भागातील भाजप नेते कात्रज दूध संघाचे माजी संचालक चंद्रशेखर शेटे, उल्हास कुडेकर व संभाजी कुडेकर यांच्यासारख्या नेत्यांना आरक्षणाचा फटका बसला आहे. आरक्षणामुळे या नेत्यांना थेट उमेदवारीचा मार्ग बंद झाला असल्याने त्यांचे राजकीय भवितव्य सध्या तरी उजेडात येण्यासारखे नसल्याने त्यांचे समर्थक नवीन चेहऱ्यांकडे वळत आहेत. वाडा वाशेरे जिल्हा परिषद गट हा माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या राजकीय कमालीने महत्त्वाचे केंद्र मानला जातो. मोहिते पाटील यांच्या आमदारकीसाठी या गटाची धुरा सांभाळणारे अरुण चांभारे यांनी दीर्घकाळ वर्चस्व राखले होते. मात्र 2017च्या निवडणुकीत चांभारे यांना निसटत्या पराभवाचा सामना करावा लागला. याच गटातून चांभारे त्यांच्या पत्नी मंगल चांभारे देखील निवडून आल्या होत्या. मागील निवडणुकीत भाजपचे अतुल देशमुख व राष्ट्रवादीचे अरुण चांभारे यांच्यात थेट लढत झाली होती. देशमुख यांना 10,809 मते मिळाली, तर चांभारे यांना 10,354 मते मिळाली. शिवसेनेचे सुनील धंद्रे यांना 3,359 मते मिळाली. अवघ्या 455 मतांच्या फरकाने देशमुख विजयी झाले होते. पंचायत समिती गण. नायफड गणातून पंचायत समितीचे माजी सभापती जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. त्यांना 4,257 मते मिळाली. भाजपाकडून शंकर दत्तात्रय कोरडे यांना 3,629 तर रामदास मारुती निर्मळ यांना 253 मते मिळाली आणि भगवान पोखरकर हे तब्बल 628 मतांनी विजयी झाले होते. वाशेरे गणातून राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढलेल्या मंदाबाई सखाराम शिंदे यांना 6,011 मते तर भाजपाकडून कोयना रामदास सावंत यांना 5,233 तर शिवसेनेच्या ज्योती नवनाथ कुडेकर यांना 2,074 मते मिळाली. या तिरंगी लढतीत मंदाबाई शिंदे यांनी 778 मताधिक्याने विजयी संपादन केला.
राजकीय पक्षांच्या दृष्टीने विचार करता या गटात आमदार बाबाजी काळे यांच्या शिवसेनेने मजबूत भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा प्रभाव कायम असून अतुल देशमुख नव्याने शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असल्याने तिरंगी लढत अपेक्षित आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून समीर काळूराम सुपे हे प्रमुख इच्छुक आहेत, तर खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विठ्ठल वनघरे हे आमदार बाबाजी काळे यांच्या गटात सामील झाले आहेत. अतुल देशमुख यांच्या कट्टर समर्थकांमध्ये खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुधीर भोमाळे व दत्तात्रय सखाराम वानघरे यांचा समावेश आहे. याशिवाय साकुर्डी सोसायटीचे चेअरमन डॉक्टर संतोष सुपे, सामाजिक कार्यकर्ते रामदास निर्मळ, सुदाम मराडे व संतोष गंगाराम सुपे हेही इच्छुक म्हणून पुढे आलेले नेतृत्व दिसत आहे. वाडा पंचायत समिती गटांकडेही लक्ष केंद्रित झाले आहे. वाडा हा पंचायत समितीचा गण अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव असल्याने मनीषा गणेश हिले व ज्योती शंकर मोरमारे या इच्छुक आहेत, तर वाशेरे पंचायत समिती गण अनुसूचित जमातींसाठी राखीव असल्याने विकास बबन भारती, रोहिदास दत्तात्रय मेठल, बाळू वामन मदगे हे स्पर्धेत आहेत. या निवडणुकीत स्थानिक मुद्दे, पक्षीय समर्थन व आरक्षणाचे चित्रण निर्णायक ठरेल अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून वर्तवली जात आहे. आरक्षणामुळे प्रस्तावित बडे नेत्यांचे वर्चस्व कमी होत असले तरी या गटात आदिवासी नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल. निवडणूक प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता असून इच्छुकांची ही गर्दी आणखी वाढेल. वाडा वाशेरे गटातील विकासकामे, पायाभूत व मूलभूत सुविधा व स्थानिक विकास प्रक्रिया, समस्या यावर उमेदवारांचे लक्ष केंद्रित करावे लागणार. यासाठी त्यांची निवडणुकीत कसोटी लागणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.